नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जी ॲड आहे ही ॲड आहे मुंबई महानगरपालिका करनिर्धारण व संकलन खाते जाहिरात आहे. या ठिकाणी कुठल्या पोस्टसाठी आहे जाहिरात, तर ही निरीक्षकसाठी जाहिरात आहे आणि जागा किती आहेत तर ह्या एकशे अठ्ठ्याहत्तर जागा या ठिकाणी रिक्त आहेत. एकशे अठ्ठ्याहत्तर जागेसाठी ॲड आहे मुंबई महानगरपालिकेची निरीक्षक या पदासाठी. ओके, आता यामध्ये जे काही विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थी याची पात्रता जी आहेत, या पात्रता ज्या विद्यार्थी फुलफिल करतात, ज्या जे विद्यार्थी पात्रता पूर्ण करतात त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे, ही गोष्ट समजून घ्या. ओके, ऑनलाईन अर्ज करायचा आहे आपल्याला. तर डिटेल जी ॲड आहे ही ॲड खूप मोठी आहे, परंतु यामध्ये महत्त्वाचे मुद्देसुद्धा आहेत, त्या कारणामुळे ही ॲड आपल्याला बघावे लागेल. यामध्ये एक्झाम होईल का किंवा मग याची वयाची पात्रता काय आहे किंवा मग कॅटेगरी वाईज जागा किती आहेत, सर्व यामध्ये आपण बघणार आहोत. तर डायरेक्ट आपण सुरू करू. महत्त्वाचा विषय, पूर्ण ॲड आपण बघणार नाही, यामध्ये जे महत्त्वाचे विषय आहेत तेच आपण बघणार आहोत, परंतु थोडं विस्तृत आपल्याला या ठिकाणी बघावं लागणार आहे, कारण की ॲड थोडी मोठी आहे आणि ज्या पात्रता आहेत त्या पात्रता पात्रतेच्या बाबतीतसुद्धा यांनी काही वेगळ्या अटी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. तर बघा, या ठिकाणी निरीक्षक सर्वजण फॉर्म भरू शकतात, टेन्शन घ्यायची नाही आहे. निरीक्षक संवर्गातील पदासाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतः खात्री करावायची आहे की ते अर्ज करतील करीत असलेल्या पदासाठी अटीची पूर्तता करत असून सदर पदाकरिता ते पात्र आहेत. ओके, आम्ही पात्र असलो तरच आम्ही फॉर्म भरणार आहे, तशी आपण तसा आपण फॉर्म भरणार नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याकडे काय असणं आवश्यक आहे, तर आपल्याकडे एक व्हॅलिड ईमेल I D असणं आवश्यक आहे. त्या ईमेल I डीवर काय होणार आहे, तर परीक्षेचे जे काही टप्पे असतात त्यामध्ये प्रवेशपत्र असेल किंवा मग काही वेळोवेळी काही सूचना असतील तर ते देण्यासाठी त्यांना एक आपल्याकडे त्यांच्याकडे आपला ईमेल I D असणं आवश्यक आहे, जेणेकरून सर्व माहिती जी आहे ती आपल्या ईमेल I डीवर मिळू शकेल. यामध्ये त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे. बघा, भरती परीक्षेच्या प्रवेशपत्र तसेच इतर माहिती वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणार आहे, माहिती देण्यात येणार आहे ऑनलाईन पद्धतीने, त्यासाठी आपल्याला हे ईमेल I D या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तर बघू आपण समोर पदाचे नाव काय आहे, तर या ठिकाणी बघा निरीक्षक आहे, इन्स्पेक्टर इन्स्पेक्टरचं जे पद आहे आणि ग्रुप सीचं हे पद आहे, गट क मध्ये हे पद येतं. आणि यामध्ये बघा पगार सांगितलेला आहे यांनी, एकोणतीस हजारपासून सुरुवात होणार आहे पगाराची, ही गोष्ट समजून घ्या. त्यानंतर तो पुढे वाढत जाईल, तो विषय वेगळा. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी जागा बघितलेल्या आहेत आपण किती आहेत, तर एकशे अठ्ठ्याहत्तर वगैरे जागा आहेत काहीतरी. तर बघू आपण प्रवर्गानुसार जागा किती आहेत या ठिकाणी. तर प्रवर्गानुसार जर जागा आपण बघितल्या तर बघा या ठिकाणी सरळ सेवा पद्धतीने निरीक्षक या संवर्गाची भरावयाची रिक्त पदे. ठीक आहे, त्यानंतर बघू आपण जागा नेमक्या किती आहेत. तर या ठिकाणी बघा टोटल जागा ज्या आहेत या एकशे अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. महिलांसाठी किती जागा आहेत, तर महिलांसाठी त्रेपन्न जागा आहेत.
सर्वसाधारण जागा आहेत साठ जागा आहेत सर्वसाधारण. ओके, त्यानंतर बघा सत्तावीस जागा आहेत माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त नऊ जागा, भूकंपग्रस्त तीन जागा, खेळाडू नऊ जागा, अंशकालीन पदवीधर उमेदवार या ठिकाणी सतरा जागा आहेत. ओके, त्यानंतर एकूण जागा बघा या ठिकाणी एकशे अठ्ठ्याहत्तर जागा या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. तर आता आपण बघू प्रवर्गानुसार जागा किती आहेत. तर तुम्ही हा चार्ट समजून चार्टचा स्क स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, कारण की आपला जास्त वेळ यामध्ये जाणार नाही, जेणेकरून तुमच्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत हे तुम्हाला लक्षात येऊ शकतं. एकच पोस्ट आहे, निरीक्षक हीच पोस्ट आहे आणि एकाच पोस्टसाठी ही जाहिरात आहे. त्या कारणामुळे यात कन्फ्यूज होण्यासारखं काही गरज नाही की कोणत्या पदासाठी कोणत्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहे तो विषय या ठिकाणी नाही आहे. निरीक्षक हे पद आहे आणि ह्या सर्व या ठिकाणी जागा आहेत. ओके, त्यानंतर बघा आपण शॉर्टमध्ये बघू अनुसूचित जाती जी आहेत, तर अनुसूचित जातीमध्ये हे ह्या सर्व जागा आहेत. त्यानंतर अनुसूचित अज म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये ह्या सर्व जागा आहेत. ओके, त्यानंतर विजा, विजा म्हणजे काय तर विमुक्त जाती, विमुक्त जातीमध्ये या जागा आहेत. त्यानंतर भज भज विमुक्त जाती ज्या भटक्या जातीमध्ये गणल्या जातात तर त्या ठिकाणी हे ए बी सीनुसार या सर्व जागा यांनी दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रवर्ग जो आहे हा विशेष मागास प्रवर्ग आहे. वि मा प्र म्हणजे वि मा प्र म्हणजे विशेष मागास प्रवर्ग. त्यानंतर त्यांनी दिलेला आहे इतर मागास प्रवर्ग ओ बी सीमध्ये हे या सर्व जागा असणार आहेत. ओके, बत्तीस जागा आहे टोटल. त्यानंतर बघा सा शै माव ही कॅटेगरी म्हणजे साधारण शैक्षणिक मागासवर्ग. ओके, साधारण शैक्षणिक मागासवर्ग ही यासाठी ह्या सर्व जागा आहेत, अठरा जागा आहेत या ठिकाणी. त्यानंतर आधू आधुव म्हणजे या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या जे आपण ए व्ही एस म्हणतो त्याला आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग याला या सर्व जागा आहेत या ठिकाणी. बघा आता ह्या कॅटेगरीनुसार जागा आहेत. खुला म्हणजे ओपनसाठी जागा आहेत, ओपनसाठी सत्याऐंशी जागा आहेत या ठिकाणी. ओके, तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा जेणेकरून तुम्हाला समजून जाईल. आपण समोर बघू अनाथ मुलांसाठी सुद्धा आहे, दिव्यांगासाठी सुद्धा या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. त्यानंतर बघा आता हे निरीक्षकाचं जे पद आहे तर यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे तर सात पदं आरक्षित असून ओके काही हरकत नाही. उमेदवारांनी नमूद दिव्यांग प्रकार यासाठी सात पदे त्यांनी ठेवलेली आहेत, दिव्यांग वगैरे यासाठी. तर बघा या ठिकाणी निरीक्षक हे पद असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा जबाबदाऱ्या आणि कर्तव्य या ठिकाणी दिलेली आहेत. तर जबाबदाऱ्या आणि कर्तव्य काय आहेत नेमकी आपण बघून घेऊ. क मालमत्ताचे करपात्र मूल्य से म्हणजे टॅक्स जो आहे तो टॅक्स तुम्हाला निश्चित करायचा आहे किंवा टॅक्स जो आहे तो गोळा करायचा आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे मालमत्ताचे कर निर्धारण व मालमत्ता कर तसेच शासकीय करवसुली. बघा या ठिकाणी करवसुली संदर्भात मनपा आयुक्तांनी विभाग निरीक्षकास मुंबई महापालिका अधिनियमानुसार प्रत्यायोजित केलेले अधिकार वापरणे तसेच कर्तव्य पार पाडणे. ओके, सर्व देयके, मागणीच्या सूचना, दंडाच्या सूचना, जप्तीच्या अनुसूची व पूर्वसूचना बजावणे व संबंधित कामे. ओके. गाठावयाचे उद्दिष्ट जे काही टार्गेट असेल ते टार्गेट घेऊन मालमत्ता कर वसूल करणे. ओके, मालमत्ता कर या ठिकाणी कुठं आहे, मालमत्ता कर वसूल करणे. कार्यपद्धतीनुसार क्षेत्रपुस्तिका व अन्य नोंदवह्या ठेवणे. ओके, रेकॉर्ड ठेवा रेकॉर्ड ठेवावा लागेल. त्यानंतर पत्रव्यवहार, जो डिस्पॅच असतो डिस्पॅच पत्रव्यवहार निकालात काढणे. ओके, काही पत्र आलेले असतील ते जवा जबाबदारी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावी लागू शकते. वरिष्ठांच्या सूचनानुसार अपील, वाद, लिलाव, विक्री, वाद मिटवणे इत्यादी कामाकरिता न्यायालय, कार्यालय व अन्य ठिकाणी आवश्यकतेनुसार उपस्थित राहणे. ओके. प्रतिवर्षी हिशोबाचा मेळ घालणे, जो काही खर्च वगैरे होतो त्यामध्ये प्रतिवर्षी हिशोबाचा मेळ घालणे. मालमत्ता कराच्या थकबाकीच्या नोंदवह्या ठेवणे. ओके, रेकॉर्ड अद्ययावत ठेवणे. महापालिकेच्या निवडणुका व तत्संबंधी कामे करणे, निवडणुकासंबंधी सुद्धा कामं या ठिकाणी करावे लागू शकतात. भांडवली मूल्य आधारित कर प्रणाली संबंधित, ओके, काही हरकत नाही. उमेदवार योग्य ती सॉफ्टवेअर साधने आणि उपकरणे यांच्या सहाय्यासह ग्राह्य धरण्यात येईल. ओके, काही हरकत नाही. तर बघा, हे सर्व जे ड्युटी आहेत ते ड्युटी आहेत, परंतु ज्यावेळी तुमचं सिलेक्शन होईल आणि सिलेक्शन झाल्यानंतर जेव्हा तुमची ट्रेनिंग होईल त्यावेळेस तुम्हाला हे सर्व थेरॉटिकल जरी समजलं स समजत नसेल तरी तुम्हाला प्रॅक्टिकली त्या गोष्टी ते शिकवतात. त्या कारणामुळे इथं काही टेन्शन घ्यायची अशी आवश्यकता नाही आहे. आपण यामध्ये बसतो की नाही हे आधी आपण बघू या ठिकाणी. बघा, टिप काय म्हणते, टिपमध्ये महत्त्वाचा विषय सांगितलेला आहे त्यांनी. ओके, हा नेहमी नेहमीच्या भरतीमध्ये असतो. रिक्त संख्या वाढ किंवा घट करू शकतात, शक्यता आहे. ओके, घट होण्याची शक्यता आहे किंवा वाढ होण्याची शक्यता आहे. वाढ झाली तर चांगलं होईल. रिक्त पदाच्या संख्येत बदल करण्याचा, ओके, काही हरकत नाही. सामाजिक आरक्षण बदलण्याचे अधिकारसुद्धा या भरतीला असणार आहेत. त्यानंतर दिव्यांग उमेदवारासाठी सदर पदाचे कर्तव्य जबाबदारी, ओके. त्यानंतर बृहन्मुंबई महापालिकेच्या मागास, हा ते महत्त्वाचं. आता आपण महत्त्वाचे आपण माहिती बघणार आहोत. या ठिकाणी काय आहे तर सामाजिक समांतर आरक्षण आहे, तीस टक्के आहे महिलांसाठी. ओके, हे सर्व विषय आपले सध्या महत्त्वाचे नाही आहेत, त्या कारणामुळे ॲड मोठी आहे अगोदरच, त्या कारणामुळे जास्त वेळ आपला जाईल यामध्ये. प्रप प्रकल्पग्रस्त, बघा या ठिकाणी सर्वांसाठी आरक्षण असणार आहे असं यांनी सांगितलेलं आहे. महिलांसाठी, माजी सैनिकांसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी, भूकंपग्रस्तांसाठी, खेळाडूसाठी, त्यानंतर अंशकालीन पदवीधर उमेदवार, सुशिक्षित बेरोजगार, अनाथांकरिता दिव्यांग आरक्षणसुद्धा या ठिकाणी आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी सुद्धा आरक्षण आहे, आपण वर बघितलेलं आहे. सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग, ओके, बघितलेलं आहे आपण. निरीक्षक या पदाकरिता आवश्यक अर्हता, आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी. बघा, <clears throat> तर निरीक्षक या पदाकरिता आवश्यक अर्हता, पहिली अर्हता काय सांगितलेली आहे यांनी, तर उमेदवार कोणत्याही शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा. कोणत्याही शाखेतील म्हणजे तुम्ही बी ए जरी असले तरी चालेल, बी कॉम असले तरी चालेल, बी एस सी असले तरी या ठिकाणी चालणार आहे. म्हणजे पदवी तुमच्याकडे असणं या ठिकाणी आवश्यक आहे. उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम उच्चतम पदवी परीक्षेमध्ये शंभर गुणांचा मराठी विषय आवश्यक आहे. ओके, उत्तीर्ण बारावीमध्ये आपला मराठी विषय असणं या ठिकाणी आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि प्रत्येकाचाच महाराष्ट्रातल्या आपल्या विद्यार्थ्यांचा असतो, त्यामध्ये काही टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यानंतर हे सर्व त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवार डी ओ ई सी प्रमाणपत्र सोसायटीचे सी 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 किंवा ओ स्तर किंवा ए स्तर, ओके, सी स्तरावरील प्रमाणपत्र किंवा आता या ठिकाणी बघा, हे जरी त्यांनी सांगितलेलं असेल तरी यांना त्यांनी ऑर दिलेला आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. स्तरावरील प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्य उच्च आणि तांत्रिक शिक्षण मंडळाचे M S C I T, okay, M S C I T आपल्याकडे असते, त्या कारणामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. या ठिकाणी सुद्धा त्यांनी किंवा दिलेला आहे. जी ई सी टीचे प्रमाणपत्र धारण करणारा असावा, किंवामध्ये येते ते, म्हणजे आपल्याकडे M S C I T आहे म्हणजे आपण या ठिकाणी पात्र ठरणार आहोत. किंवा सदर प्रमाणपत्र सादर करण्यास सूट देण्याकरिता, किंवा पुन्हा किंवा आलं इथं बघा, सदर प्रमाणपत्र सादर करण्यास सूट देण्याकरिता महाराष्ट्र शासन वेळोवेळी संगणक हाताळणी मान्यता दिलेला अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. ओके, तथापि नियुक्तीच्या वेळी उमेदवाराजवळ सदर प्रमाणपत्र नसल्यास नियुक्ती दिनांकापासून दोन वर्षाच्या आत सदर प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे, अन्यथा त्याची सेवा समाप्त करण्यात येईल. ओके, या ठिकाणी एकंदरीत विषय काय आहे तर आपल्याकडे पदवी असणं आवश्यक आहे, आवश्यक आहे पदवी असणं, त्या कारणामुळे दुसरा याला पर्याय नाही आहे. दुसरा विषय, या सर्वांपैकी तुमच्याकडे एक सर्टिफिकेट असलं पाहिजे कुठलं तरी, M S C I T असेल किंवा मग हे जे सांगितलेलं आहे ते सर्टिफिकेट असेल, किंवा नसलं तुमच्याकडे तरी तुम्हाला या ठिकाणी दोन वर्षाच्या आत सदर प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करणे आवश्यक आहे असं यांनी माहितीपत्रकात सांगितलेलं आहे. आता यामध्ये काही जर आपल्याला माहिती विचारायची असेल तर आपण यांनी खाली नंबरसुद्धा दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, त्याच्यावर आपणसुद्धा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करू, तुम्हीसुद्धा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा जर तुम्ही या पोस्टसाठी इंटरेस्टेड असाल तर. ओके, तर आपण यामध्ये पात्र आहोत की नाही हे आपल्याला क्लिअर समजेल. या ठिकाणी क्लिअर आहे, पदवी परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे आणि या यामधील एक कोर्स करणं आवश्यक आहे आणि तुमच्याकडे नसेल, यांनी नसेल सांगितलेलं आहे बघा, उमेदवाराजवळ सदा सदर प्रमाणपत्र नसल्यास, या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे नसल्यास नियुक्ती दिनांकापासून दोन वर्षाच्या आत आपण ते सादर करू शकतो. ओके, सादर करू शकतो या ठिकाणी बघा, करणे आवश्यक आहे, अन्यथा सेवा समाप्त होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, चला पुढे जाऊ आपण. उपरोक्त यामध्ये काही महत्त्वाचा विषय नाही आहे, असला काही तर मी तुम्हाला अजून कमेंट्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. यानंतर बघा निरीक्षक या पदाकरिता आवश्यक वयोमर्यादा काय आहे, तर हा बघा हा चार्ट आहे, यामध्ये सर्व यांनी वयोमर्यादा दिलेली आहे. एज काय लागेल आपल्याला, तर अराखीव खुला प्रवर्गातील उमेदवाराकरिता अठरा ते अडोतीस वर्ष वय लागणार आहे. त्यानंतर मागास प्रवर्गातील उमेदवाराकरिता वय लागणार आहे अठरा ते त्रेचाळीस वर्ष. त्यानंतर दिव्यांग प्रवर्गातील उमेदवार जे असतील, हँडिकॅप जे असतील त्यांना अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी सूट दिलेली आहे. तर हे सर्व वयाच्या बाबतीत झालेलं आहे. ओके, पुढे बघू आपण. अराखीव आवश्यक वयोमर्यादा झालेला आहे हा विषय, पुन्हा पुन्हा तो विषय घ्यायची आपल्याला गरज नाही. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी किमान आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त किती सूट आहे या ठिकाणी बघा. तर अराखीव पुरुष उमेदवार अडोतीस वर्षापर्यंत तुम्ही करू शकता अप्लाय. मागासवर्गीय उमेदवार फोर्टी थ्रीपर्यंत करू शकतो, त्रेचाळीस. माजी सैनिक उमेदवार सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस तीन वर्ष, कमाल वयोमर्यादा या ठिकाणी पंचेचाळीस. ओके, त्यानंतर प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस, पंचेचाळीस, त्रेचाळीस, पंचावन्न कोण आहे, अंशकालीन सुशिक्षित, अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार उमेदवार पंचावन्नपर्यंत आहे. ओके, तीन वर्ष सर्व्हिस राहते. त्यानंतर अनाथ उमेदवार त्रेचाळीस. ओके, हे सर्व आपण बघितलेलं आहे वरच्या ठिकाणी. तर निवडीचे निकष, आता इथं महत्त्वाचा विषय आहे निवड कशी होईल, निवड निवडसाठी यांचे निकष काय असणार आहे. तर बघा बृहन्मुंबई महापालिकेतील कर निर्धारण व संकलन खात्यातील निरीक्षक निरीक्षक पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेल्या, ओके काही हरकत नाही, यामध्ये जास्त डायरेक्ट बघू आपण यामध्ये काय होणार आहे. तर निरीक्षक पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ म्हणजे एक्झाम होणार आहे. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा जो आहे, तर बघा या ठिकाणी परीक्षा कशी असणार आहे हे बघू आपण. याचं जे स्टेट हे दर्जा राहणार आहे, हा दर्जा राहणार आहे माध्यमिक शालांत परीक्षेच्या बारावी दर्जाच्या समान राहील म्हणते. जास्त कठीण परीक्षा ही असणार नाही. ग्रॅज्युएशन जरी यांनी पात्रता मागितलेली असेल तरीसुद्धा जो पेपर आहे हा पेपर या ठिकाणी बारावीच्या दर्जावरच पेपर हा निघणार आहे. ओके, त्यानंतर बघा यामध्ये काय असणार आहे, तर मराठी भाषा व्याकरणासाठी दहा मा दहा प्रश्न आहेत. इंग्रजी भाषा व्याकरणासाठी जे इंग्रजी ग्रामर आहे, इंग्लिश ग्रामर आहे, यामध्ये दहा प्रश्न आहेत. सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न आहेत. अंकगणित पंधरा प्रश्न आहेत. आणि त्यानंतर मुंबई अधिनियम जो आहे यांचा यांच्यावरसुद्धा यांनी पन्नास प्रश्न ठेवलेले आहेत. त्या त्यासाठी डिटेल खालीसुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे, ती सुद्धा आपण बघणार आहोत. तर यामध्ये एकूण गुण किती असणार आहे, तर एकशे दोनशे गुण असणार आहेत एकूण आणि शंभर प्रश्न असणार आहेत. ओके, त्यानंतर बघा याला वेळ किती असणार आहे तर एकशे वीस मिनिट याला वेळ असणार आहे. परीक्षा कशी होणार आहे तर ही ऑनलाईन परीक्षा होणार आहे, हे सुद्धा समजून घ्या. समोर मला वाटतं सांगितलेलं नाही, आपण वर वर त्यांनी माहिती दिलेली नाही आहे, परंतु या माहितीपत्रकात कुठंतरी त्यांनी सांगितलेलं आहे की एक्झाम जी आहे ही ऑनलाईन होणार आहे. ओके, बघू आपण समोर. त्यानंतर मराठी ओके झालं सर्व. त्यानंतर सामान्य ज्ञान या सामान्य ज्ञान या विषयाची प्रश्नपत्रिका बृहन्मुंबई इंग्लिश आणि मराठीमध्ये राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. मा इंग्रजी व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा जी आहे ही इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल, तसेच मराठी व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतूनच घेण्यात येईल, ही गोष्ट सध्या लक्षात घ्या. त्यानंतर सामान्य ज्ञान, अंकगणित, मुंबई अधिनियमवर आधारित या विषयांची ऑनलाईन परीक्षा मराठी तसेच इंग्रजी भाषेतून परीक्षार्थींच्या सोयीनुसार घेण्यात येईल. म्हणजे तुम्हाला तिथं ऑप्शन असेल, तुम्हाला इंग्रजीमध्ये परीक्षा द्यायची आहे का मराठीमध्ये परीक्षा द्यायची आहे. ओके, त्यानंतर पुढे बघू आपण अजून काही महत्त्वाचं आहे का यामध्ये. ओके, आहे महत्त्वाचा विषय, इथं इंटरव्ह्यू नाही आहे. ओके, या ठिकाणी इंटरव्ह्यू नाही आहे, मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही असं यांनी सांगितलेलं आहे. पुढे काय महत्त्वाचं आहे, निरीक्षक पदाची अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांनी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेमध्ये बघा या ठिकाणी बघा निरीक्षक पदासाठी ऑनलाईन परीक्षेमध्ये ऑनलाईन परीक्षा घ्या घेतील. हे बघा, ऑनलाईन परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या एकूण गुणाच्या आधारे सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे रिक्त पदायती कागद कागदपत्रे पडताळणी सापेक्ष तात्पुरती निवड यादी तयार करून प्रसिद्ध करण्यात येईल. ओके, काही हरकत नाही, जी प्रोसिजर असते नेमणुकीची तीच प्रोसिजर आहे, काही नवीन यामध्ये नाही आहे. ओके, त्यानंतर बघू पुढे महत्त्वाचं काही आहे का, तर यामध्ये बघा सारखे गुण जर मिळाले तर तुम्हाला वयाने जे ज्येष्ठ असतील त्याचा या ठिकाणी प्राधान्यक्रम राहणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर गुणवत्ता त्याच्या आडनावाच्या, ओके, शेवटी जर समजा सर्व जर सारखं झालं तर सर्व मार्क्स जर सारखे असले या ठिकाणी मग वयाने ज्येष्ठ उमेदवारांचा क्रम या ठिकाणी वरती असेल. ओके, त्यानंतर पुढे काय सांगितलेलं आहे त्यांनी, पुरेसे उमेदवार उपलब्ध न झाल्यास निवडीचे निकष शिथिल करण्याचे अधिकार आहेत यांना. म्हणजे समजा आता यांनी ॲड काढली आणि या ठिकाणी जर अर्जच नाही आले जास्त तर त्या त्यामुळे काय करतील ते मग जे काही निकष आहेत हे निकष शिथिल करतील, यामध्ये काही ज्या पात्रता आहेत त्या कमी करतील. ओके, त्यानंतर बघा पुढे काय सांगितलेलं आहे, तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना यांनी सांगितलेल्या आहेत.
ओके, अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील, इतर कोणत्याही प्रकारे सादर केलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत. बरोबर आहे. ऑनलाईन पद्धतीने करावयाचा अर्ज हे जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर त्यांनी दिलेला आहे. जे काही नोकरी संदर्भ नुसार जे काही अप्लिकेशन फिलअप करतात कॉम्प्युटर सेंटरवर त्या ठिकाणी हे उपलब्ध असेल. या ठिकाणी आपण त्या ठिकाणाहून फॉर्म आपण भरू शकतो. ओके, त्यानंतर बघा यांनी काय सांगितलेलं आहे, उमेदवाराने वर नमूद केलेल्या संकेतस्थळात भेट देऊन जाहिरातीमध्ये मार्गदर्शक सूचनांचे काटेकोर पालन करून अर्ज सादर करावा. ओके, अर्ज सादर करावा या ठिकाणी करतो आम्ही अर्ज सादर. उमेदवाराच्या मार्गदर्शनार्थ पुढील प्रमाणे हा नंबर आहे महत्त्वाचा आपल्यासाठी, आता कॉन्टॅक्ट नंबर हा आहे. आणि सकाळी दहा उमेदवाराच्या मार्गदर्शनार्थ पुढील प्रमाणे कॉल सेंटर भ्रमणध्वनी क्रमांक सकाळी दहा ते सं सायंकाळी पाच वाजेपर्यंत या वेळेत सोमवार ते शनिवार उपलब्ध असेल. म्हणजे काही कंप्लेंट जर आपलं जर काही महत्त्वाचं काही अडचण असेल तर या ठिकाणी आपण कॉल करून समाधान करून घेऊ शकतो. दुपारी दीड ते अडीच ही जेवणाची वेळ आहे, त्या कारणामुळे ते फोन उचलणार नाहीत, ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या. ओके, ठीक आहे. उमेदवाराने संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी, ठेवतो आम्ही. त्यानंतर काय करायला सांगितलेलं आहे, तसेच परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरल्यानंतर ई पावतीची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी. ओके, काही हरकत नाही. अर्जाची प्रिंट काढून ठेवावी आणि जे आपण फी भरतो त्याचीसुद्धा या ठिकाणी प्रिंट काढून ठेवायची आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक, आता डेट किती आहे याची बघा. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी व ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्यासाठी लिंक सुरू होण्याचा दिनांक व वेळ. ओके, वीस नऊला हे आपण फॉर्म वीस नऊपासून आपण फॉर्म याचे भरू शकतो. म्हणजे जवळपास चार पाच दिवस झालेले आहेत फॉर्म काही विद्यार्थ्यांनी, मुंबईचे जे विद्यार्थी आहेत खास करून त्यांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले असतीलसुद्धा. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी व ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क म्हणजे फी भरण्यासाठी या ठिकाणी एकोणवीस दहापर्यंत म्हणजे एकोणीस दहापर्यंत आपण फॉर्म या ठिकाणी भरू शकतो. वीस नऊ ते एकोणीस दहा, हे बघा वीस नऊ ते एकोणीस दहापर्यंत आपण फॉर्म भरू शकतो या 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 पदासाठी. ओके, त्यानंतर आत्ता खाली काय महत्त्वाचा विषय आहे, तर हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. किती आहे ऑनलाईन फी, परीक्षा शुल्क. तर अराखीव खुला प्रवर्गातील उमेदवाराकरिता एक हजार रुपये फी. बापरे बाप, एक हजार रुपये फी म्हणजे खूप जास्त झालेली आहे या ठिकाणी. आणि मावा मागास प्रवर्गातील उमेदवाराकरिता नऊशे रुपये फी आहे. तर या ठिकाणी बघा फी खूप जास्त आहे, परंतु फॉर्म जर आपल्याला भरायचा असेल तर ही फी या ठिकाणी आपल्याला पेड करावी लागणार आहे. फी भरपूर जास्त आहे, एक हजार रुपये फी आहे आणि या ठिकाणी नऊशे रुपये फी आहे. त्यानंतर अनाथ आरक्षणांतर्गत अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारामध्ये नऊशे रुपये फी आहे. आता विचित्र प विचित्र परिस्थिती झालेली आहे ही. तर एकीकडे ई डब्ल्यू एसचं आपण आरक्षणसुद्धा देतो, इतर म्हणजे आर्थिकदृष्ट्या जे काही मागास आहेत त्यांच्यासाठी आरक्षण आहे आणि ते त्याच विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी फी प्रमाण पहा नऊशे रुपये या ठिकाणी फी असणार आहे. तर हा विषय थोडा वेगळा आहे, फी जास्त आहे. ओके, ऑनलाईन अर्जासोबत ऑनलाईन पद्धतीने भरलेले शुल्क कोणत्याही परिस्थितीत उमेदवाराला परत केले जाणार नाही. ओके, परत मिळणार नाही. त्यानंतर ऑनलाईन शुल्क भरताना बँकेचे इतर शुल्क उमेदवाराला स्वतः भरावे लागतील. ओके, ऑनलाईन परीक्षेच्या वेळी सदर ई पावतीची छायांकित प्रत प्रवेशपत्रासोबत सादर करणे आवश्यक आहे. ठीक आहे, जसजसं आपल्याला याचा काही रिस्पॉन्स मिळेल किंवा तुम्हा तुमची जर यामध्ये इंटरेस्ट असेल फॉर्म भरायचा तर आपण यामध्ये डिटेलसुद्धा जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु सद्य परिस्थितीमध्ये जी काही ॲड आहे ही ॲड तुमच्यासमोर आहे, तुम्ही ॲड बघू शकता. दिव्यांग उमेदवाराकरिता सूचना आहेत. ओके, यामध्ये त्यानंतर ओके, आता हे सर्व यामध्ये काही महत्त्वाची माहिती यांनी दिले दिलेली नाही आहे. उपस्थित होताना आता या ठिकाणी बघा, ओळख पटवणे परीक्षा केंद्रावर, हा परीक्षेचा विषय नंतर येणार आहे आपला, बघू आपण, सध्या महत्त्वाचा विषय नाही आहे तरी बघून घेऊ आपण विषय काय आहे. ओळख पटणे परीक्षा केंद्रावर परीक्षेसाठी उपस्थित होत असताना मूळ प्रवेश पत्रासह अलीकडील फोटो चिटकवलेले त्याच्या मूळ प्रवेशपत्रावर नाव. ओके, आपलं जसं साधारण जी प्रक्रिया असते तीच प्रक्रिया आहे. तुमच्याकडे एक लेटेस्ट फोटो असणं आवश्यक आहे. त्यानंतर मूळ प्रवेशपत्र म्हणजे जे ॲडमिट कार्ड आहे ते तुमच्याकडे असणं या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर मूळ प्रवेशपत्रावरील नाव व अर्ज नोंदणी, अलीकडच्या काळातील फोटो ओळखपत्र म्हणजेच पॅन कार्ड वगैरे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, पासपोर्ट, त्यानंतर कायमस्वरूपी जे काही लायसन्स असेल ते लायसन्ससुद्धा चालणार आहे, मतदार ओळखपत्र चालणार आहे. ओके, काही हरकत नाही. हे सर्व काहीच नसलं तर राजपत्रित अधिकाऱ्याने अधिकृत लेटर हेडवर जारी केलेल्या फोटोसह फोटोसुद्धा या ठिकाणी चालू शकते. ओके, त्यानंतर यांनी काय चालणार नाही हे सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी रेशन कार्ड चालणार नाही, शिधापत्रिका, शिकाऊ वाहन परवाना म्हणजे लर्निंग लायसन ज्याला आपण म्हणतो ते या ठिकाणी चालणार नाही. हा पुर हा ओळखीचा पुरावा म्हणून वैध असणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, या वरच्यापैकी आपल्याकडे काही ना काही असते, त्या कारणामुळे टेन्शन घ्यायची आपल्याला गरज नाही. ओके, ती परीक्षा केंद्रावर उपस्थित होत असताना ते नंतर बघू.
सर्वसाधारण अटी ह्यानंतर बघू. आता आपण यामध्ये सर्व बघितलेलं आहे जवळपास. फी बघि <clears throat> fee बघितलेली आहे, परीक्षा कशी होणार आहे हे सुद्धा बघितलेलं आहे. त्यानंतर वयाची मर्यादासुद्धा बघितलेली आहे. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशनसुद्धा या ठिकाणी आपण बघितलेली आहे. पूर्ण ॲड जशीच्या तशी वाचून दाखवणं <clears throat> आणि यामध्ये विनाकारण टाईम जास्त जाईल आपला, त्या कारणामुळे आपण महत्त्वाची जी माहिती आहे ही या ठिकाणी सर्व घेतलेली आहे. विशेष सूचना काय आहे, यापूर्वी संबंधित कार्यालयात आलेले काय विचारायचं नाही. ओके, काही हरकत नाही. सध्या वस्तुनिष्ठ बहुपर्यायी ऑनलाईन परीक्षा महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रातील मुंबई शहरासह महाराष्ट्र राज्याच्या इतर शहरामध्ये घेण्यात येईल. आता ज्या ठिकाणी फॉर्म तुम्ही काही जिल्ह्यातील फॉर्म समजा, आता हा विषय महत्त्वाचा आहे या ठिकाणी बघा, निरीक्षक या ओके हां बघा, निरीक्षक संवर्गातील सरळ सेवे निरीक्षक या संवर्गातील सरळ सेवेने भरण्या भरावयाच्या रिक्त पदाकरिता घेण्यात येणारी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रातील मुंबई शहरासह, या ठिकाणी बघा मुंबई शहरासह महाराष्ट्र राज्याच्या इतर शहरामध्ये सुद्धा इथं घेण्यात येईल. ज्या ठिकाणी या ज्या जिल्ह्यातून जास्त अर्ज या ठिकाणी जातील त्या ठिकाणी सुद्धा ही परीक्षा घेण्यात येईल असं यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. ओके, त्यानंतर उमेदवारावर होणारा परिणाम, ओके, काही महत्त्वाचा विषय नाही आहे. बाकी निवड प्रक्रियेमध्ये चुकीची माहिती दिली, चुकीची माहिती भरायची नाही आहे, अपात्र करतील ते आपल्याला. ओके, निवड प्रक्रिया बघा, निवड प्रक्रियेमध्ये कोणत्याही टप्प्यावर चुकीची माहिती द्यायची नाही आहे, भरती प्रक्रियेचे उल्लंघन करायचे नाही आहे. असं जर निदर्शनास आलं तर ते आपल्याला या ठिकाणी अपात्र करतील, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, त्यानंतर इथं सोळा नऊचं हे परिपत्रक आहे, सोळा नऊचं हे नोटिफिकेशन आहे. यामध्ये सर्व आपण जवळपास कव्हर केलेलं आहे. बाकी जशीच्या तशी ॲड आपण वाचून ठेवलेली नाही आहे. तुमच्या काही अडचणी असतील तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. डिटेल ॲड मी वाचल्यानंतर तुम्हाला त्याचे उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की एवढी मोठी ॲड आहे, जवळपास खूप सारे पेज आहेत यामध्ये, एवढी ॲड जशीच्या तशी वाचणं शक्य होणार नाही. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी वय वयोमर्यादा दिलेली आहे, शैक्षणिक मर्यादा बघितलेली आहे आपण. त्यानंतर कॅटेगरी वाईज जागा किती आहेत हे सुद्धा या ठिकाणी बघितलेलं आहे. तर फॉर्म भरायला काही हरकत नाही, फक्त यामध्ये प्रॉब्लेम एक येऊ शकतो की या ठिकाणी फीज ही जास्त त्यांनी ठेवलेली आहे. परंतु मुंबईचे जे काही विद्यार्थी असतील किंवा या खात्यामध्ये नोकरी करायची कोणाला इच्छा असेल तर तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता.